ओम श्री स्वामी समर्थ. स्वामी समर्थ एक अद्भुत तेजस्वी व्यक्तिमत्व. त्यांनी हजारो भक्तांचे जीवन बदलले, संकटातून मारले आणि आध्यात्मिक मार्ग दाखवले. कोण होते ते स्वामी समर्थ? कुठून आले? त्यांनी काय शिकवले? या पवित्र व्हिडिओत आपण जाणून घेणार आहोत स्वामी समर्थांच्या संपूर्ण जीवनचरित्राचा थरथरात प्रवास. एक एक क्षण अंगावर शहार आणणारा आहे. तर मित्रांनो, हा व्हिडिओ शेवटीपर्यंत नक्की पहा. स्वामी समर्थांचा सुरुवातीचा काळ हा तपश्चर्येचा आणि भटकंतीचा होता. ते हिमालय, काशी, द्वारका, रामेश्वर, पंढरपूर, गाणगापूर अशा अनेक तीर्थक्षेत्र भटकले. ते तिबेटपर्यंतही गेले आणि अखेर आहे तिथे त्यांनी योगसिद्धी प्राप्त केली. ते कुठेही स्थायी राहत नसत. कोणाच्या घरी राहिले, कोणाला उपदेश दिला, तर ते कधी कोणावर रागावले, पण शेवटी प्रेम दिले. स्वामी समर्थांचा वावर इतका गूढ होता की ते एका ठिकाणाहून दुसऱ्या ठिकाणी क्षणात प्रकट होत, असा एक अनुभव भक्त सांगतो. अखेर अठराशे एकोणसाठ साली स्वामी समर्थ सोलापूरजवळच्या अक्कलकोट इथे स्थायिक झाले. तिथे त्यांनी स्वतःच्या योगशक्तीने अनेकांना मार्गदर्शन केले. अनेक रुग्ण बरे झाले, नोकरी लागल्या आणि आश्चर्य गोष्टी शक्य झाली. स्वामी वटवृक्षाजवळ बसायचे. भक्त त्यांना नामस्मरण करायचे, पण ते कोणालाही सहज आशीर्वाद देत नसत. ते म्हणायचे, आधी विश्वास ठेव, भक्तिभाव ठेव, मग मी आहेच. स्वामींच्या अंगात अपार शक्ती होती. अपार शक्ती होती. ते सहज बोलताना एखाद्याचा भूतकाळ, भविष्यकाळ सांगून टाकायचे. त्यांचे बोलणे कधी रागीट, कधी प्रेमळ, पण त्यामागे नेहमीच करुणा असायची. स्वामी समर्थांचे असंख्य चमत्कार आजही लोक सांगतात. कोणाचं हरवलेलं मूल परत आलं, कोणाचं व्यसन सुटलं, कोणाच्या नोकरीचं प्रमोशन झालं, कोणी मृत्यूच्या दारातून परत आले. हे सगळे स्वामी समर्थांच्या कृपेने. स्वामी समर्थांनी एका भक्ताला सांगितलं, "निघ घरी, बायको सुखरूप असेल, काळजी करू नको."
तो घरी गेला अन आश्चर्य, घरावरून वीज गेली होती, पण कोणत्याही इजा झाल्या नव्हत्या. हे फक्त एकच उदाहरण आहे. आज आजच्या शेकडो हजारो अनुभवी भक्तांचे जीवन सिद्ध केले. स्वामी समर्थ हे विचारांच्या आणि समजणीच्या सर्वोच्च शिखरावर आहेत. ते म्हणायचे, माझ्यावर विश्वास ठेव, मी तुझे कल्याण करेल. धर्म पाळ, कर्म करा आणि अहंकार सोडा. सत्संगाचा मार्ग सोडू नका, मी आहे तुमच्यासोबत. स्वामींनी भक्ती, सेवाभाव आणि गुरुचरित्रावरील निष्ठा यांचा उपदेश दिला. ते जात, धर्म, वय, लिंग कशालाही धरून ठेवत नव्हते. त्यांच्यासाठी सर्व सुखच सारखेच होते. तीस एप्रिल अठराशे अठ्ठ्याहत्तर रोजी स्वामी समर्थांनी अक्कलकोटमध्ये महासमाधी घेतली. तेव्हापासून तिथे एक समाधी मंदिर उभे राहिले. तिथे लाखो भक्त दरवर्षी दर्शनाला येतात. आजही भक्त म्हणतात, स्वामी आजही आहेत. ते फक्त शरीराने गेले आहेत, पण आत्म्याने आपल्या सगळ्यांच्या जवळच आहेत. आजही अक्कलकोटमध्ये जाण्याने त्यांचे स्पंदन जाणवतो. स्वामी समर्थ जीवन प्रवास हा फक्त एका संतांचा प्रवास नव्हता. तो एक दैवी शक्तीचा अवतार होता. आजही हजारो लोक त्यांच्यावर निष्ठा, श्रद्धा ठेवतात, त्यांच्या नावाचा जप करतात. ओम श्री स्वामी समर्थ हे नाव उच्चारले की संकट दूर होतात आणि मनाला शांती मिळते. आपण भाग्यवान आहोत की अशा दिव्य अवताराने आपली भूमी पावन केली. ओम श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ. मित्रांनो, हा व्हिडिओ तुम्हाला आवडल्यास आपल्या पेजला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा. तुम्हाला स्वामींचे व्हिडिओ येत राहतील, अनुभवी स्वामी समर्थांचे व्हिडिओ येत राहतील व आपल्या कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहा.